shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सतरा जुलैला आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यासमोर येतं ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. कृष्ण पक्षात आणि शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या विविध रूपाचे दर्शन आपल्याला होते. आषाढ महिन्यात येणाऱ्या एकादशीलाही अधिक महत्त्व दिलं जातं. महाराष्ट्रात निघणाऱ्या पायी वारीमुळे आषाढी एकादशीचे महत्त्व आणखी वाढून जाते. हा वारकरी संप्रदायासाठी सर्वात मोठा उत्सव आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखो संख्येने वारकरी आणि भक्त पंढरपुरामध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. याला देवशयनी एकादशी देखील म्हटलं जातं. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशी दिवशी भगवान विष्णू चार महिन्यासाठी योग निद्रेत जाऊन झोपी जातात. या काळात सर्व शुभ कार्य थांबतात. भगवान विष्णू चार महिने झोपतात म्हणून याला चातुर्मास असे म्हणतात. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी सकाळपासूनच सर्वार्थ सिद्ध योग तयार होणार असल्यामुळे या दिवशी केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश हे प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग, अमृत सिद्ध योग, शुभ योग आणि शुक्ल योग तयार होत आहेत. हे सर्व योग पूजा, शुभ कार्य, त्याचबरोबर क केले जाणाऱ्या उपायांकरता अतिशय चांगले मानले जातात. या काळामध्ये केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला अनंतपटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी इथे एक नारळ अर्पण करायचा. हा नारळ अर्पण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व संकट, सर्व कष्ट तर नष्ट होणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
आषाढी एकादशीच्या दिवशी
दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे आणि स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झाले तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजाही करून घ्यायची. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा बाळगोपाळ हे प्रत्येकाच्या घरोघरी असतं, त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांना पंचामृताने किंवा जलाभिषेक करायचा आहे. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे.
त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे, जसं की त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे त्यांना ती म्हणजे तुळस. त्याचबरोबर त्यांना नैवेद्यामध्ये केळी आवर्जून ठेवा. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजाही करायची आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही करू शकतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्यामध्ये काही दोष असतात की आपल्या घरामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा हा टिकून राहत नाही. आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. तर आपल्याला ह्या उपायाकरता एक नारळ लागणार आहे. हा नारळ जो आहे तो आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. आता एक आपल्याला प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं हळद कुंकू टाकायचं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करायचं आहे. आणि मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवले त्या रीतीने त्या नारळावर आपल्याला स्वास्तिक हे काढून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला पाच बदाम सुद्धा ह्या उपायाकरता लागणार. ती बदाम आपल्याला थोड्या वेळ पाण्यामध्ये भिजवून घ्यायची आहेत. आता एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटमध्ये आपल्याला एक नारळ आणि हे पाच बदाम जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. ही प्लेट आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या श्रीहरी विष्णूंसमोर नैवेद्य म्हणून अर्पण करायची. त्यानंतर तिथेच आपल्याला आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं. जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर पठण करा किंवा तुम्ही हात जोडून बसा आणि यूट्यूबला लावून द्या आणि श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची आहे. त्यानंतर हा नैवेद्य जो आहे तो संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी आहे गुरुवार. गुरुवारच्या दिवशी आपल्याला उठायचं आहे, स्नान करायची आहे, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर हा देवांसमोर जो आपण नैवेद्य ठेवलेला होता त्यामधला जो नारळ आहे तो आपल्याला फोडायचा आणि त्याच्यातला जो नारळ निघणार आहे त्याचा प्रसाद म्हणून आपल्याला खायचा आहे. त्याचबरोबर जे बदाम आहेत ते सुद्धा आपल्या घरातल्या सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे. फक्त हा जो प्रसाद आहे तो आपल्याला बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला द्यायचा नाही आहे. हा प्रसाद ग्रहण केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जेवढी पण दुःख आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते. उपाय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होते आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.